आवाज एक परिपूर्ण सत्य.
Rahul Gandhi आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आसाम सरकारच्या निषेध असो. आसाम सरकारच्या निषेध असो. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नाना भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी जात असताना आसाममध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी आमच्या त्या भारत जोडो पदयात्रेला रोखण्याचा प्रयत्न केला. त्या नेत्याच्या गाडीवरती दगडफेक केली आणि त्याच्यानंतर राहुल गांधी जेव्हा एका मंदिर चंद्र काय यांच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी परवानगी मागितली. काल आसाम सरकारने परवानगी दिली होती, पण आणखी वेळेवरती सुरू केलेली आहे. ती मणिपूरपासून आसाम गुवाहाटी मार्गे गुजरात मुंबईला जाणार आहे. आणि यामध्ये आसाममध्ये जेव्हा गेली त्यावेळेस भाजपच्या काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्याच्यावरती पथराव केला. आमचे जे प्रांताध्यक्ष आहेत तिथले, त्यांच्या इजासुद्धा झाली. आणि आज आसाममध्ये जात असताना बाबा राम यांच्या मंदिरात जाण्यासाठी त्यांनी परवानगी मागितली होती. काल प्रशासनाने मंजुरी दिली होती, पण वेळेवरती मंजुरी नाकारली आणि राहुल गांधींना रोखलं गेलं, बॅरिगेट लावण्यात आलं. त्यामध्ये त्यांनी रघुपती राघव राजारामच्या भजनाने तिथं रस्त्यावरती राहुल गांधी थांबलेत. आणि हा जो विरोध केला जात आहे, हा विरोध खऱ्या अर्थाने राहुल गांधी नव्हे तर लोकशाहीला संपवणारा विरोध आहे. म्हणून आमच्या नेत्यांचा अपमान काँग्रेस सहन करणार नाही. म्हणून आज आम्ही शांती पद्धतीनं आज या भंडारा ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध झेलत आहोत.
भाऊ, काय सांगणार आहे निषेधच्या बारेमध्ये?
ज्या पद्धतीने असम सरकारने राहुल गांधीवर जो पथराव केला भाजप कार्यकर्त्यांनी, त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आज आम्ही भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे निदर्शने देऊन त्यांचा निषेध करीत आहोत. आणि काँग्रेस राहुलजी जेव्हा राम मंदिरात जाण्यासाठी त्यांनी परमिशन मागितली, त्यांना परमिशन दिली आणि नंतर लगेच वापस घेतली. आणि अशा पद्धतीने भाजप सरकारने, प्रशासनाने आसामच्या काँग्रेसवाल्यांना, काँग्रेसच्या नेत्यांना मंदिरात जाण्यासाठी मज्जाव केला, त्यांचा आम्ही भरपूर निषेध करतो.
आवाज एक परिपूर्ण सत्य.